ठाकरे अजून हरले नाही, खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका. संध्याकाळच्या सहा वाजेपर्यंत मुंबईचे फक्त एकशे एकाहत्तर प्रभागांचे निकाल जाहीर झाले आहेत. अजून छप्पन्न प्रभागांचे निकाल जाहीर झाले नाहीत. मग टीव्ही चॅनल्सवर संपूर्ण दोनशे सत्तावीस वॉर्डमधील कल कसं काय दाखवत आहेत? भाजपचा खोटा प्रचार सुरू आहे. मराठी बांधवांनो, अजून खेळ संपला नाही. सहा वाजेपर्यंतचे पक्षनिहाय अधिकृत निकाल बघा. भाजप सदुसष्ट जागा, ठाकरेंची शिवसेना पंचावन्न जागा, शिंदे गट अठरा जागा, काँग्रेस चौदा जागा, एम I am सात जागा, मनसे पाच जागा, राष्ट्रवादी काँग्रेस दोन जागा, सपा दोन जागा, राष्ट्रवादी शरद पवार एक जागा. यात महायुतीला पंच्याऐंशी जागा भेटल्यात. ठाकरेंची शिवयुती एकसष्ट जागा, काँग्रेस वंचित चौदा जागा, सपा दोन जागा, एम I am सात जागा. अजूनही भाजपला बहुमत भेटलं नाही, लढाई चालू आहे. nikhil wagle म्हणतात, मुंबई महापालिका निवडणुकीचा निकाल काहीही लागो, मराठी माणसाची लढाई संपणार नाही, अधिक तीव्र होणार आहे, लक्षात ठेवा. संजय राऊत यांची प्रतिक्रिया सुद्धा आली. मुंबई महापालिकेचा संपूर्ण निकाल अद्याप जाहीर करण्यात आलेले नाहीत. साठ ते पंच्याहत्तर प्रभागांची मतमोजणी शिल्लक असून जे निकालाचे आकडे दाखवले जात आहेत ते खोटे ठरणार आहेत. लढत अटीतटीची आहे, पण शिवसेना मनसे टक्कर देत आहे. भाजपा आकड्यांचा भ्रम पसरवत आहे. दुपारनंतर शिवसेना मनसेचे असंख्य उमेदवार विजयी झाले आहेत, पण न्यूज चॅनेल जुनाच आकडा दाखवित आहेत. पाहू.